ते मित्रांनो, Educatology या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण I C C पुरुष टी टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसवरील प्रश्न पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, दोन हजार चोवीस I C C men's T twenty world cup कोणत्या संघाने जिंकलेला आहे? पहिल्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भारत. भारताने सात विकेट्सने साऊथ आफ्रिकाचा पराभव करून I C C T twenty विश्वचषक जिंकलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, I C C men's T twenty world cup भारतामध्ये केव्हा आयोजित केला होता? दुसऱ्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार सोळामध्ये I C C T twenty विश्वचषक भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता? तिसऱ्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए आणि ऑप्शन क्रमांक बी, अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन्ही देशांमध्ये दोन हजार चोवीस I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक आयोजित करण्यात आलेला होता. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, दोन हजार चोवीस I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाची कितवी आवृत्ती होती? चौथाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दोन हजार चोवीसची टी ट्वेंटी विश्वचषकाची ही नववी आवृत्ती होती. पुढे आपण I am P points पाहणार आहोत. पहिला विश्वचषक पहिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सातमध्ये खेळण्यात आला आणि लोकेशन होता दक्षिण आफ्रिकामध्ये. तो भारताने जिंकलेला आहे पाकिस्तानचा पराभव करून. दुसरा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार नऊमध्ये खेळण्यात आला इंग्लंड येथे. पाकिस्तान विजयी झाला आणि श्रीलंका रनर्स अप होता. सातवा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार एकवीसमध्ये खेळण्यात आला. त्याचं लोकेशन होतं यू ए ई आणि ओमान. तो ऑस्ट्रेलियाने जिंकलेला आहे न्यूझीलंडचा पराभव करून. आठवा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार बावीसमध्ये खेळण्यात आला ऑस्ट्रेलिया या ठिकाणी. इंग्लंडने पाकिस्तानचा पराभव करून आठवा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे. नववा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये खेळण्यात आला वेस्ट इंडिज आणि अमेरिका या ठिकाणी. भारताने जिंकलेला आहे दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, भारताने आजपर्यंत किती I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे? पाचव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भारताने आतापर्यंत दोन I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेले आहेत. कधी कधी मग दोन हजार सात आणि दोन हजार चोवीस या दोन वेळा भारताने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, अमेरिकेमध्ये I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक किती वेळेस आयोजित करण्यात आला? सहाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, आतापर्यंत फक्त एक वेळेस अमेरिकेमध्ये I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक आयोजित करण्यात आला होता, जो की दोन हजार चोवीसमध्ये. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या देशाच्या संघाने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन वेळा जिंकलेला आहे? सातव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक बी आणि ऑप्शन क्रमांक सी हे तिन्ही ऑप्शन राईट आहेत. भारत, इंग्लंड आणि वेस्ट इंडिज या तिन्ही देशांनी दोन वेळा I C C T twenty विश्वचषक जिंकलेला आहे. भारताने दोन हजार सात आणि दोन हजार चोवीसमध्ये, इंग्लंडने दोन हजार दहा आणि दोन हजार बावीसमध्ये, वेस्ट इंडिजने दोन हजार बारा आणि दोन हजार सोळा या दरम्यान जिंकलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक शेवटचा सामना कोठे खेळला गेला? आठव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, बार्बाडोस. बार्बाडोस येथे खेळण्यात आला आणि त्या स्टेडियमचं नाव काय होतं? केन्सिंग्टन ओव्हल. केन्सिंग्टन ओव्हल असं त्या स्टेडियमचं नाव होतं. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक मध्ये विजेता संघाला किती रंग किती रक्कम असणार आहे? नवव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन पॉईंट पंचेचाळीस मिलियन डॉलर्स या विजेता संघाला इतकी रक्कम मिळणार आहे. त्याला आपण भारतीय रुपयांमध्ये कन्वर्ट जर केलं तर विजेता संघाला दोन वीस करोड छत्तीस लाख रुपये मिळणार आहे आणि उपविजेता संघाला दहा करोड आणि अडुसष्ट लाख मिळणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक धावा कोणी काढलेल्या आहेत? दहाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रेहमानुल्ला गुरबाज, जे की अफगाणिस्तान या देशाला बिलॉंग करतात. त्यांनी दोनशे एक्क्याऐंशी धावा करून I C C T twenty विश्वचषकामध्ये सर्वाधिक धावा बनवण्याचा रेकॉर्ड बनवलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरावा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक विकेट्स कोणी घेतलेले आहेत?
अकराव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए आणि ऑप्शन क्रमांक डी बी हे दोन्हीही बरोबर आहेत. फजल फारुकी आणि अर्शदीप सिंग या दोघांनी I C C T twenty विश्वचषकामध्ये सर्वाधिक विकेट्स घेतलेले आहेत. म्हणजे त्यांनी किती विकेट्स घेतलेले आहेत? दोघांनी प्रत्येकी सतरा विकेट्स घेतलेले आहेत. फजल फारुकी हे अफगाणिस्तान या देशाला बिलॉंग करतात आणि अर्शदीप सिंग हे भारत या देशाला बिलॉंग करतात. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारावा. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये मालिकेतील खेळाडू कोण ठरलेला आहे? म्हणजे प्लेअर ऑफ the tournament हा पुरस्कार कोणाला मिळाला? बाराव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक ए, जसप्रीत बुमराह यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा. उपविजेता संघ दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार कोण कोण आहे? तेरावा प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एडन मार्करम हे दक्षिण आफ्रिके संघाचे कर्णधार आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदावा. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून कोणत्या खेळाडूने निवृत्तीची घोषणा केली आहे? चौदाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही. विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोन्ही भारतीय खेळाडूंनी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरावा. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस फायनलमध्ये प्लेअर ऑफ the match म्हणून कोणाला घोषित करण्यात आला? पंधराव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, विराट कोहली. विराट कोहली यांना I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये फायनलमध्ये प्लेअर ऑफ the match म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. फायनलमध्ये त्यांनी शहात्तर धावा केल्या, त्यामुळे त्यांना I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाच्या फायनलमध्ये प्लेअर ऑफ the match म्हणून देण्यात आला. तशाच प्रकारे मालिकेतील खेळाडू म्हणजे प्लेअर ऑफ the tournament हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांना देण्यात आला. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सोळावा. विराट कोहली यांना खालीलपैकी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? सोळाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. विराट कोहली यांना अर्जुन पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार या तिन्ही पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. विराट कोहली यांना अर्जुन पुरस्कार दोन हजार तेरामध्ये देण्यात आला, पद्मश्री पुरस्कार दोन हजार सतरामध्ये देण्यात आला आणि मेजर ध्यानचंद पुरस्कार दोन हजार अठरामध्ये देण्यात आलेला आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरावा. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकमध्ये सर्वाधिक सिक्स मारणारे पहिले भारतीय खेळाडू कोण ठरलेले आहेत? सतराव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक बी, रोहित शर्मा. रोहित शर्मा यांनी I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये एकूण पन्नास सिक्स मारले मारून त्यांनी रेकॉर्ड कायम केलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरावा. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी कोणाला ब्रँड अँबॅसेडर बनवलेले आहेत? अठराव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक ई, वरील सर्व, म्हणजेच युवराज सिंग, शाहिद अफ्रिदी, क्रिस गेल आणि युसेन बोल्ट या चारही व्यक्तींची I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणीस. प्रत्येकी किती वर्षाच्या कालावधीनंतर टी ट्वेंटी विश्वचषक आयोजित केला जातो? एकोणीसाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रत्येकी दोन वर्षाच्या कालावधीनंतर टी ट्वेंटी विश्वचषकाची आयोजन केले जाते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक विसावा. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दहावी आवृत्ती कोणत्या देशामध्ये आयोजित होणार आहे? विसाव्या प्रश्नाचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांदरम्यान I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दहावी आवृत्ती होणार आहे, जे की दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकविसावा. भारताने किती वर्षानंतर I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे? एकविसाव्या प्रश्नाचा राईट आन्सर ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक सी, तब्बल सतरा वर्षानंतर भारताने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे. भारताने सुरुवातीला दोन हजार सात या वर्षी जिंकला होता, तो इनॉग्रल टी ट्वेंटी विश्वचषक होता आणि भारताने पाकिस्तानचा पराभव करून जिंकलेला होता. त्याच्यानंतर सतरा वर्षानंतर दोन हजार चोवीसमध्ये भारताने हा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता.